भीमजयंतीनिमित्त रविवार रोजी रात्री मुख्य मिरवणुकीत सहभागी झालेल्या लाखो अनुयायांच्या गर्दीनं आजपर्यंत सारेच रेकॉर्ड ब्रेक केले. क्रांती चौक ते सिटी चौक पर्यंतच्या मुंगीलाही पाय ठेवायला जागा नव्हती, तरीही मिरवणूक पुढे पुढे सरकत होती. हँगिंग डीजे आणि लेझर शोच्या ठिकाणी भीमगीतांवर सारेच थिरकले. हा उत्साह आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रद्धेचा आणि आदराचा दाखवलाही देऊन गेला.
दिवसभर आग ओकणारा सूर्य शांत झाल्यानंतर सायंकाळी क्रांती चौकातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी वस्त्या वस्त्यांमधून येणाऱ्या वाहनांचा ओघ रात्री नऊ वाजेपर्यंत वाढला. मात्र सायंकाळी साडेसहा वाजेपासूनच क्रांती चौक, पैठणगेट, गुलमंडी, सिटी चौक मार्गे भडकल गेट हा मार्ग आंबेडकरी अनुयायांच्या गर्दीनं फुलून गेला. क्रांती चौक ते सिटी चौकापर्यंत संदीप आढाव मित्रमंडळ, माता रमाई स्मारक समिती, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी, परिवर्तनवादी चळवळ, लॉर्ड बुद्ध मित्रमंडळ, युवासेना मंडप, कामगार संघटना, पोलीस बॉईज, भीम कायदा सामाजिक संघटना, वंचित बहुजन आघाडी, आंबेडकरवादी संघर्ष समिती आदींसह विविध पक्ष, संघटना, मित्रमंडळांच्या व्यासपीठावर मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं जात होतं. त्यापाठोपाठ पैठणगेट नागसेन मित्रमंडळाने उभारलेल्या राजगृहातील पुस्तकालयात वाचनामध्ये गढून गेलेले डॉक्टर आंबेडकर हा थ्री डी देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. दिवसभर सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अनेक अनुयायी या ठिकाणी अभिवादन करत होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.